बाभुळगाव तालुक्यातील नांदेसावंगी शेत शिवारात ट्रॅक्टर घेऊन घरी परत येत असलेल्या दोन युवकांवर तेथील रेती तस्करांनी जबर हल्ला चढवत मारहाण केली. यामध्ये एक युवक गंभीररित्या जखमी झाला तर दुसऱ्याला किरकोळ दुखापत झाली आहे. ही घटना एकवीस जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास घडली. यातील गंभीर जखमी युवकाचे नाव योगेश जांभूडकर असून दुसऱ्याचे नाव सतीश जांभूडकर, दोघेही राहणार बाभुळगाव असे आहे. या घटनेवरून रेती घाटावर होत असलेल्या अवैध रेती उपसा करणाऱ्या रेती तस्करांवरील पोलिसांचा वचक संपल्याचे दिसून येत आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकवीस जुलै रोजी सतीश अंबादास जांभूडकर वय पंचवीस वर्ष, राहणार शिवाजी चौक बाभुळगाव व त्याचा मोठा भाऊ योगेश अंबादास जांभूडकर वय सत्तावीस वर्ष वर्ष असे दोघे सोनालिका कंपनीचा ट्रॅक्टर घेऊन नांदेसावंगी शिवारातील शेतातील काम आटोपून दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास पांधन रस्त्याने परत येत असताना त्याचवेळी शेख सोहेल शेख रऊफ वय तेवीस वर्ष, शेख फारुख शेख कदीर वय पंचवीस वर्ष, शेख शाहरुख शेख कदीर वय सव्वीस वर्ष, शेख राजिक शेख युनुस वय बावीस वर्ष, मोहम्मद जैद मोहम्मद रफीक वय सतरा वर्ष, शेख अनवर उर्फ शेख रसूल वय पंचेचाळीस वर्ष, सर्व राहणार बाभुळगाव व अन्नू रफत देशमुख वय बावीस वर्ष, राहणार राणी अमरावती असे काठी, धारदार चाकू व लोखंडी रॉड घेऊन चार मोटरसायकलने ट्रॅक्टरच्या समोर येऊन ट्रॅक्टर अडवल्या. त्या सर्वांनी रे तुम्ही रेती तस्करीची माहिती तहसील व पोलीस स्टेशनला देता असे म्हणून शिवीगाळ केली. त्यानंतर राजिक याने ट्रॅक्टरवर चढून तुझे हात खतम कर देता असे म्हणून त्याने त्याचे जवळील धारदार चाकूने हल्ला चढविला. यात सतीशच्या मानेवर चाकूने वार केला असता सतीशने तो वार वाचवून ट्रॅक्टरवरून खाली उडी मारली. त्यानंतर शाहरुख, सोहेल व जाहेद यांनी ट्रॅक्टरवर चढून योगेशला लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यानंतर त्यांनी ट्रॅक्टरच्या खाली उतरून त्या सर्वांनी योगेश बसून असलेल्या ट्रॅक्टरला एक साईडने ढकलून पलटी केला. त्यामुळे योगेश ट्रॅक्टरच्या खाली दबल्याने गंभीर जखमी झाला. तेवढ्यातच तिथे गावातील लोक जमा झाल्याने आरोपी तेथून मोटरसायकलसह पळून गेले. तिथे हजर असलेल्या लोकांनी ट्रॅक्टर खालून योगेशला बाहेर काढले व ग्रामीण रुग्णालय येथे पाठविले. त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्याला यवतमाळ येथे रेफर करण्यात आले आहे. हा सर्व प्रकार शेख राहिल शेख युनुस याच्या इशाऱ्यावरून करण्यात आल्याचा आरोप फिर्यादी सतीश जांभूळकर यांनी केला असून बाभुळगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. त्यावरून बाभुळगाव पोलिसांनी एकशे नऊ, एकशे सव्वीस दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन आणि तीनशे बावन्न बी एन एस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपी शेख फारुख शेख कदीर, शेख शाहरुख शेख कदीर यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर उर्वरित आरोपी फरार असून वेगवेगळी पथके तयार करून आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.